Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
एन एम एम एस परीक्षा उत्तीर्ण ओबीसींच्या विद्यार्थ्यांना सारथी योजनेप्रमाणे महाज्योती अंतर्गत प्रतिवर्षी दहा हजार रुपये शिष्यवृत्तीचा जी आर काढण्याबाबत राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांना निवेदन. इयत्ता आठवी एन एम एम एस उत्तीर्ण विद्यार्थ्यांना सारथी योजनेअंतर्गत ज्याप्रमाणे मराठा कुणबी मराठा कुणबी विद्यार्थ्यांना दहा हजार रुपये प्रतिवर्षी शिष्यवृत्ती मिळते, त्याचप्रमाणे ओबीसी प्रवर्गातील विद्यार्थ्यांना देखील महाज्योती अंतर्गत प्रतिवर्षी दहा हजार रुपये शिष्यवृत्तीचा जी आर काढण्यात यावा, अशा आशयाचे निवेदन रविवार दिनांक तेरा जुलै रोजी शहरातील ओबीसी समाज बांधवांनी राज्यमंत्री मेघना साकोरे बोर्डीकर यांना दिले आहे. सदर मुद्दा विधिमंडळात मांडावा अशी मागणी ओबीसी समाज बांधवांनी केली आहे. राज्यमंत्री मेघना बोर्डीकर साकोरे यांनी सदर मागणीचा पाठपुरावा करणार असल्याचा शब्द ओबीसी समाज बांधवांना दिला आहे. निवेदन देताना विश्वकर्मा संघटना मराठवाडा अध्यक्ष वनिताताई चाफेकर, अश्विनी घोगरे, भागवत दळवे, श्याम चाफेकर, शुकाचार्य शिंदे आदींची उपस्थिती होती. निवेदनावर मंगल मुसळे, बाळासाहेब आघाव, बाळासाहेब काजळे, विठ्ठल कोकर, कपिल फुलारी आदींच्या स्वाक्षऱ्या आहेत. डीपीए न्यूजसाठी प्रतिनिधी संतोष शिंदे, लातूर.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच डी पी ए न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.